गेली तेरा वर्षे नरकयातनेतून चर्चेत असलेल्या सांगली ते पेठ या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला आता प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. सांगलवाडी टोलनाका ते तुंगपर्यंतच्या रस्त्याच्या साईडपट्टीसाठी ठेकेदारानं सुरुवात केली आहे. त्याचबरोबर अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकण्याचे काम देखील सुरू झाले आहे. तुंग ते सांगली या मार्गदरम्यान रस्त्यावर काम प्रगतीपथावर आहे अशा आशयाचे फलक देखील झळकले आहेत. त्यामुळे प्रायोगिक तत्वावर काम सुरू झाल्याने मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे चित्र होते. वाहनांची वाढती गर्दी, अपघाताचे वाढलेले प्रमाण, खड्ड्यांचे साम्राज्य यामुळे एक्केचाळीस किलोमीटरचा सांगली पेठ रस्ता नेहमीच चर्चेत राहिला आहे. चौपदरीकरणासाठी सहा वर्षांपासून लढा सुरू आहे. सांगलीत सर्वपक्षीय कृती समितीनं आंदोलन केले. त्यानंतर रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग करण्यात आला. प्राधिकरणाने चौपदरीकरणाचा आराखडा तयार करून केंद्राला सादर केला. अखेर अर्थ समितीच्या मान्यतेनंतर निविदा प्रक्रियेला गती आली होती. आठशे एक्क्याऐंशी कोटी सत्त्याऐंशी लाख रुपये खर्चाचे जयपूर येथील आर एस बी इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला मिळाले आहे. आता कंपनीकडून आराखडे तयार करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली आहे. रस्त्याचे काम जलद गतीने व्हावे यासाठी आवश्यक असणारी यंत्रणाही कंपनीकडून उभारली आहे.